Good morning my YouTube family. तर आज आपण बनवणार आहोत खेकड्यांचा रस्सा, साताऱ्याकडील झणझणीत रस्सा म्हणजे खेकड्यांचं कालवण. तर बघा, असे खेकडे घेतलेले आहेत, बारीक नांगे घेतलेले आहेत. त्या मिक्सरमधून आता मी बारीक करून घेणार आहे त्यांची पेस्ट. थोडंसं पाणी ॲड करते. अशा प्रकारे झालेलं आहे बघा. आता हे गाळणीतून मी गाळून घेणार आहे. बघा कसे गाळत आहे ते. आता तुम्ही पिठाची चाळण असते त्याच्यामधून सुद्धा गाळून घेऊ शकता. म्हणजे खेकड्याचे जे छोटे छोटे नांग्यांचे जे तुकडे असतात ते खाली राहतील. बोटाने असं मी हे करून घेतलेलं आहे आणि असा हा त्यांचे कडक तुकडे राहिलेले आहेत. ते पाणी सर्व काढून घेतलं, एवढं बघा निघालेलं आहे त्यांचं कवट जे असतात छोटे छोटे ते. मसाला करून घेऊया. नॉर्मलच मसाला आहे. कोथिंबीर, जिरे, सुके खोबरे आणि लसूण बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. फोडणीला कढीपत्ता, टॅमॅटो आणि कांदा, एक कांदा, अर्धा टॅमॅटो, तीन पळ्या तेल सोडणार आहे मी आता. आणि हे जे मोठे नांगे आहेत त्यांना थोडंसं लाटण्याने मी टेचून घेणार आहे, म्हणजे आपल्याला दाताने फोडावं नाही लागणार, आपण डायरेक्ट असं हे करू शकतो, तोडून खाऊ शकतो. चला तर फोडणी देऊया आता आपण. तेल टाकलेलं आहे, तोप चांगला गरम झालेला आहे, तेलही गरम होत आहे. फोडणीला टाकलेला आहे कांदा, टॅमॅटो आणि कढीपत्ता. यांना चांगलं तेलामध्ये परतून घेऊयात. कांदा, टॅमॅटो आणि कढीपत्ता चांगला परतून झाला की मग जे वाटण केलेलं आहे ते टाकणार आहोत आपण. ते देखील स्टर करून घेऊया, मिक्स करून घेऊया. ते चांगले मिक्स झाले की मग घाटी मसाला टाकूया. हळद, मीठ वगैरे सगळं त्यातच मिक्स केलेलं होतं मी. तुम्हाला ज्या प्रकारे तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आता हे बघा, टेचलेले नांगे आहेत आणि पेंदे आहेत, ते पेदे बोलतात त्यांना. तर ते आता मी फोडणीत टाकणार आहे त्या मसाल्यामध्ये आणि त्यांना चांगलं मिक्स करून घेणार आहे त्याच्यामध्ये टाकून हलवून.
आणि झाकण ठेवणार आहे त्याच्यावरती नंतर थोड्या वेळाने. आता मी मिक्सच करत आहे. बघा, मिक्स करून अशा प्रकारे आपल्याला दिसतं सगळा मसाला तर नांग्यांना पेद्यांना लागलेला आहे. आणि पाच मिनटं मी झाकण लावून ठेवते, मंद गॅस करते. झालेले आहेत पाच मिनटं. बघा किती छान दिसत आहे मसाला, अगदी व्यवस्थित नांग्यांना आणि पेद्यांना लागलेला आहे. आता मी हे जे गाळून ठेवलेलं पाणी होतं नांग्यांचं, छोट्या नांग्यांचं, ते टाकणार आहे त्याच्यामध्ये.
बॉम्बाला किंवा पोटदुख मारतो. बनवाय.
प्रथम कलर तर असाच दिसेल, मग नंतर चांगली उकळी वगैरे आली की मग आपल्याला खेकड्यांच्या कालवणाचे खरा रंग दिसेल. आता चांगले उकळू देऊया. बघा उकळ आता येणारच आहे थोड्या वेळाने. मग पाच मिनिटांनी मी तुम्ही बघा पाच ते दहा मिनटं मी चांगले शिजू दिलेलं आहे. आणि बघा रस्सा किती भारी दिसत आहे, किती छान कलर आलेला आहे. आणि तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता हा रस्सा. Thank you.